मी असिस्टंट प्रोफेसर अर्चना देशपांडे, मी मॉडर्न लॉ कॉलेजमध्ये शिकवते. इथे मी श्यामची आई या पुस्तकाचा रिव्ह्यू सांगणार आहे. श्यामची आई हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेलं आहे आणि हे मराठी साहित्यातील अत्यंत प्रसिद्ध आणि लोकप्रिय कादंबरी आहे. ही कादंबरी एक फक्त गोष्ट नसून किंवा कथा नसून आई आणि मुलाच्या नात्याचा, मा आईच्या निस्वार्थ प्रेमाचा आणि समाजातील मूल्यांचा एक सुंदर वर्णन केलेले आहे त्या ह्याच्यामध्ये. या कादंबरीत आई आणि मुलाच्या नात्याची खूप सुंदर आणि खोलवर चर्चा केलेली आहे. साने गुरुजींनी आईच्या निस्वार्थ प्रेमाचे, तिच्या बलिदानाचे आणि तिच्या शिकवणुकीचे चित्रण अत्यंत मार्मिक शब्दात केलेले आहे. या कादंबरीतून सामाजिक मूल्ये जसे की सत्य, अहिंसा, प्रेम, करुणा यांचे महत्त्व अधो अधोरेखित केलेले आहे. ही कादंबरी अतिशय सरळ आणि सोप्या भाषेत लिहिलेली आहे, त्यामुळे सर्वच वाचक या कादंबरीचा आनंद घेऊ शकतात. ही कादंबरी साने गुरुजींच्या स्वतःच्या आयुष्यावर आधारित आहे, त्यामुळे या कथेला एक खराखुरा स्पर्श लाभलेला आहे. तसेच ही मराठी साहित्यातील एक अमूल्य दागिना आहे, त्यामुळे ही कादंबरी आजही नव्या पिढीला प्रेरणा देते. कारण जरी काळ बदललेला असला तरी आई आणि मुलाचे नाते आणि आईचे प्रेम हे कायमच राहते. त्यामुळे ही कादंबरी आजही प्रासंगिक आहे. ही कादंबरी नैतिक मूल्यांचे शिक्षण देते, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही एक उत्तम वाचन सम सामग्री आहे. त्यामुळे श्यामची आई ही एक कादंबरी नसून एक भावनिक प्रवास आहे. त्यामुळे ही कादंबरी वाचून मी सर्वांना सांगू इच्छिते की प्रत्येकाने ही कादंबरी किंवा हे पुस्तक जरूर वाचावे.